तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा टॉपिक आहे डेटा सायन्स म्हणजे काय. तर चला बघूया आपण डेटा सायन्स म्हणजे काय. आजकाल तुम्ही मशीन लर्निंग, आर्टिफिशियल इंटेलिजन्स या गोष्टींचं खूप नाव ऐकत आले असाल आणि चॅट जी पी टीचं पण तुम्ही नाव ऐकलंच असेल आणि काही काही लोकांनी त्याला वापरलं पण असेल. तर हे सगळ्या गोष्टी शक्य होतात त्या फक्त आणि फक्त डेटा सायन्समुळे. तर याचं आपण आता उदाहरण बघूया की नेटफ्लिक्स नेटफ्लिक्सवर आपण एखादी हॉरर मूवी वगैरे कधी बघितली, हॉरर मूवी बघत असताना ती संपल्यानंतर बऱ्याच वेळा नेटफ्लिक्स किंवा प्राईम व्हिडिओज आपल्याला वापस हॉरर मूवी सजेस्ट करतात. त्या कशामुळे करतात की नेटफ्लिक्स आपलं पॅटर्न बघतं की हे कोणकोणते टी व्ही शोज, कोणकोणत्या मूवीज वगैरे बघतात. त्यानंतर मग ते आपल्याला तेच कंटेंट दाखवायला सुरुवात करतं. नेटफ्लिक्सचा उद्देश पण काय राहतो की यांनी जा जास्तीत जास्त नेटफ्लिक्सचा वापर करावा. त्यानंतर तसंच उदाहरण बघायला गेलं तर आपल्याकडे इंस्टाग्राम आहे. इंस्टाग्रामवर आपण रील्स स्क्रोल करत असताना इंस्टाग्राम पण आपण आपल्याला रील्स दाखवत जातं एकाच टाईपच्या. ते पण आपलं पॅटर्न चेक करतं आणि पॅटर्न चेक करत असताना ते पण आपल्याला सेम टाईपचं कंटेंट शेअर करत जातं. हे कशामुळे शक्य होतं? तर हे फक्त आणि फक्त डेटा सायन्समुळे शक्य होतं. तसंच बघायला गेलं तर बिझनेसमध्येही डेटा सायन्स यूज होतं. म्हणजे आता आजकाल खूप मोठ्या मोठ्या कंपन्या आहे की ज्यांचा ज्यांच्याकडे डेटा खूप जास्त मोठा असतो किंवा त्या कंपनीचा पण खूप डेटा मोठा असतो. तर अशा टायमाला ते डेटा सायंटिस्ट हायर करतात आणि डेटा सायंटिस्ट हायर केल्यानंतर डेटा सायंटिस्टचं काम असतं की तो सगळा डेटा कलेक्ट करायचं, त्यानंतर त्याला ॲनालाइज करायचं, त्याच्यावर प्रोसेस करायची आणि त्यानंतर त्यातून मिनिंगफुल इन्स इन्साइट्स काढायचे. मिनिंगफुल इन्साइट्स काढायचे म्हटलं म्हणजे त्यातून चांगली गोष्ट बाहेर काढायची जी की कंपनीसाठीही प्रॉफिटेबल राहील आणि युजरसाठीही प्रॉफिटेबल राहील. म्हणजे आता आपण बघितलं तर फ्लिपकार्ट, मीशो, ॲमेझॉन या सगळ्या ई कॉमर्स वेबसाईटवर समजा युजर्स परचेस करत असतील, काही ऑर्डर्स करत असतील, तर कोणत्या गोष्टीवर जास्त ऑर्डर्स झाली तर त्याचा डेटा कंपनीकडे जातो. मग त्यावर आपण डिस्काउंट लावू शकतो, सेल लावू शकतो. हे केल्याने युजरचाही प्रॉफिट होतो, त्यांना डिस्काउंटमध्ये वस्तू मिळते आणि कंपनीही ग्रो होते. तर हे काम डेटा सायन्सचं आहे. तर यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डेटा सायन्सचा टोटल रोडमॅप शेअर करणार आहोत. आणि काही लोक म्हणत असतील की डेटा सायन्स अवघड आहे किंवा माझी फील्ड मेकॅनिकल आहे किंवा इलेक्ट्रिकल आहे, मी कोर ब्रँचमध्ये आहे, तर मी डेटा सायन्समध्ये कसं येऊ, मॅथ्स आहे. तर इतकं काही घाबरायची काळजी नाही. जेव्हा तुम्ही डेटा सायन्सला सुरुवात कराल त्या टाईमला एक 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 आपला रोडमॅप फॉलो केल्यानंतर डेटा सायंटिस्ट होणं तुमच्यासाठी खूपच शक्य आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.